आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. वस्तीतून जोरजोरात गाडी का चालवत जाता असे विचारल्यावरून झालेल्या वादातून तू रोहित भाईला ओळखत नाही का असं म्हणून गुंडाने चौघांवर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना पहाटे घडली आहे. फरासखाना पोलिसांनी रोहित माने आणि कासिम अन्सारी यांना अटक केली आहे. याबाबत किरण केदारी यांनी फरासखाना पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येथील वस्तीतील एक कुत्रा मरण पावला होता. त्याचं दफन करून फिर्यादी किरण केदारी, ओम गायकवाड, अशफाक शेख, संतोष कांबळे हे भीमनगर कमानीजवळ थांबले होते. त्यावेळी दुचाकीवरून दोघे जण जात होते. ते एक्सिलेटर जोरजोरात करून आवाज करत जात होते. त्यांना या चौघांनी थांबवले. वस्तीतून आवाज करत का जाता असे त्यांनी विचारले. तेव्हा रोहित माने यानं तू रोहित भाईला ओळखत नाही का असं म्हणून आपल्याकडील पिस्तूल काढून लोड केले. ते पाहून हे चौघेही पळून जाऊ लागले. तेव्हा त्यांना त्यांच्या दिशेनं गोळीबार केला. पहाटेच्या वेळी झालेल्या आवाजानं आजूबाजूचे लोक बाहेर आले. फरासखाना पोलिसांना याची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले. त्यांनी रोहित माने याला पकडून त्यांच्याकडील पिस्तूल, काडतुसं जप्त केली आहेत. पळून गेलेला त्याचा साथीदार कासिम अन्सारी यालाही पकडण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रशांत भस्मे यांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली. फरासखाना पोलीस अधिक तपास करतायत. रोहित माने हा सराईत गुन्हेगार आहे. त्याच्याविरुद्ध खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, शस्त्र जवळ बाळगणं, चोरी अशा गंभीर स्वरूपाचे किमान 9 गुन्हे दाखल आहेत. यापूर्वी त्याला गुन्हे शाखेच्या युनिट 1नं पिस्तूल बाळगल्याप्रकरणी अटक केली होती. त्यानंतरही तो गावठी पिस्तूल बाळगून असायचा. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.